तुमच्या लेखी राजीनाम्यानंतर हा विषय संपलाय?
नाही संपला. राजीनाम्याने काय संपलं? तुमची अजून एक भेटीच आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट आहे.
कुठल्या भेटीचं बोलताय तुम्ही?
त्यांच्या इथं बैठक झालेली आहे ना एक 19 ऑक्टोबरला सातपुड्यावर, त्या बैठकीचं काढायचंय. अजून सप्लिमेंटरी चार्जशीटचा हक्क राखून ठेवलेला आहे SIT. ते SITला विनंती करायची की बाबा हे याच्यात आणखी अजून 2 नियुक्त्या व्हायच्या, त्या झाल्याच्या नंतर कुणाकुणाचे CDR तपासणार आहे, ते सगळ्यांचे CDR तपासल्याच्या नंतर जे लोक पुढे येतील ते सह आरोपी सुद्धा होते.
तुम्हाला असं वाटतंय की या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचे पण CDR तपासले पाहिजे, त्यांच्या जवळचे जे लोक आहेत किंवा PA किंवा बाकी लोक आहेत त्यांचे पण तपासले पाहिजेत?
ते मी म्हणलो म्हणून नाही, ते तपासले जाणार आहे. मी म्हणायची गरज काय, ते तपासले जात. कारण मूळ घटना कशामुळे झालेली? खंडणीमुळे. <clears throat> मग खंडणीच्या बैठका कुठं कुठं झाल्या हे जगासमोर आलं पाहिजे, असं माझं मत.
पण तुम्ही जे म्हटलंय की खंडणीच्या बैठका 2-3 ठिकाणी झाल्या, ते तिथले कुठले 2-3 ठिकाणं आहेत की ज्याच्यामध्ये बैठका झाल्या?
नाही, एक परळीला त्यांच्या तिथं झाली, एक ह्याला झाली केजला, आणि एक सातपुडावर झाली.
अच्छा, आता तुम्ही म्हणता की राजीनाम्याने प्रश्न सुटणार नाहीये आणि याच्यामध्ये अजून काही लोक समोर येणार आहेत. आता प्रश्न असा आहे की पुढच्या काही काळामध्ये ज्यावेळेला धनंजय मुंडे जिल्ह्याच्या राजकारणात हे सुरू कसं झालंय हा प्रश्न लोक विचारतात आणि तुम्ही लोक इतके वर्ष का बरं तुम्ही?
हे 2019 पासून सुरू झालं. 2019ला आम्ही विरोधी पक्षात होतो. आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळं आम्हाला काय नाही, यांनी काय केलं, मंत्री पालकमंत्रीपद भाड्याने देऊन टाकलं वाल्मिकांनाकडं. आणि त्याच्यानंतर राज्याचं कृषी मंत्रीपद का काय होतं त्यांचं, ते पण भाड्याने देऊन टाकलं.
ते काहीच कारभार बघत नव्हते धनंजय मुंडे,
भाड्याने. ते ज्या ज्या खात्याचे मंत्री होतील हे काहीच कारभार पाहत नाही. वाल्मिकांना जिंदाबाद.
सगळा कारभार तेच बघायचे.
हो, 100%.
मग अधिकारी, आता जे तुम्ही बिंदू नामावलीचा पण विषय घेतला होता, तुम्ही विम्याचा विषय घेतला होता, तुम्ही राखेचा विषय घेतला होता, त्या सगळ्याची चौकशी लावण्याची मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांना करणार आहात?
हो, 100%. बिंदू नामावली तर झालीच पाहिजे, पीक विम्याची चौकशी झाली पाहिजे. मुख्यमंत्र्याला पत्र दिलं, आता अधिकारी नेमतील ते पाच पाच जणांचं एक कमिटी नेमायचं ठरवलं मुख्यमंत्री. त्याच्यात पुढे येईल ना किती हजारो कोटी रुपये हे आका आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उचलून घेतले, ते लोकांच्या पुढे येईल ना. आठवड्याला आणि महिन्याला आयफोन बदलणारे लोक कसं काय?